देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रामभाऊ गोडबोले. संघशाखाचं काम, नंतर राजकीय क्षेत्रातील काम व त्यानंतर वनवासी क्षेत्र अशा विविध क्षेत्रात भरीव काम करणारे वरिष्ठ प्रचारक म्हणजे श्री रामभाऊ गोडबोले. त्यांचा जन्म 1920मध्ये पुण्यात झाला. पुण्यातच 1935मध्ये ते संघाचे स्वयंसेवक बनले. 1942मध्ये सरसंघचालक श्री गुरुजी यांनी केलेल्या आवाहनावरून ते घरदार सोडून संघाचे प्रचारक बनले. 1953मध्ये जेव्हा महाराष्ट्रात रामभाऊ म्हाळगी यांनी भारतीय जनसंघाचं काम सुरू केलं, तेव्हा त्यांनी संघाकडे एका पूर्णवेळ कार्यकर्त्याची मागणी केली. त्यावेळी श्री रामभाऊ गोडबोले यांना त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी पाठवण्यात आलं. रामभाऊ अत्यंत कष्टाळू तर होतेच, परंतु साहस, धैर्य, संघटन कौशल्य, संभाषण कला, चिंतनशीलता आणि प्रभावी जनसंपर्क ही त्यांची वैशिष्ट्य होती. भारतीय जनसंघाच्या नेतृत्वाखाली झालेल्या गोवा मुक्ती आंदोलनामध्ये बाहेरून आलेल्या सत्याग्रहींची सारी व्यवस्था करण्याचं काम त्यांच्यावर सोपवण्यात आलं होतं. पुढे जेव्हा भारत सरकारने गुजरातमधील कच्छचा काही भाग पाकिस्तानला देण्याची योजना आखली, तेव्हा त्यावेळी झालेल्या कच्छ करार विरोधी आंदोलनाचं संचालनही रामभाऊंनीच केलं. या दोनही आंदोलनाचं निर्धारित उद्दिष्ट पूर्णपणे सफल झालं.
1967मध्ये जनसंघाच्या कार्यविस्तारासाठी रामभाऊंना बंगालमध्ये पाठवण्यात आलं. तिथे ते 1973पर्यंत राहिले. त्यानंतर त्यांना पक्षसंघटनेत केंद्रीय मंत्री अशी जबाबदारी देऊन दिल्लीला बोलावण्यात आलं. रामभाऊ स्वभावानं राजकारणापासून निर्लिप्त होते. आणीबाणीनंतर त्यांनी राजकीय क्षेत्रातून संपूर्ण मुक्तता मागून घेतली. जेव्हा वनवासी कल्याण आश्रम या संस्थेला राष्ट्रीय स्वरूप देण्यात आलं तेव्हा रामभाऊंची योग्यता, अनुभव आणि इच्छा पाहून त्यांच्याकडे वनवासी कल्याण आश्रमाचे अखिल भारतीय संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. या संस्थेचं मुख्यालय छत्तीसगडमधील जशपूर येथे होतं. परंतु जनसंपर्कासह कार्यविस्तार आणि अधिकांश उपक्रमांचं संचालन रामभाऊ मुंबईतूनच करत असत. मुंबई शहराशी रामभाऊंचा आधीपासूनच चांगला परिचय, संपर्क होताच. त्यामुळे कल्याण आश्रमासाठी निरनिराळ्या प्रकारची मदत उभी करण्यामध्ये या संपर्काचा चांगलाच उपयोग झाला. तसंच दिल्ली शहर आणि त्याच्या आसपास वनवासी क्षेत्र नसूनही दिल्ली ही राष्ट्रीय राजधानी असल्यामुळे तेथील संपर्काचं महत्त्व ओळखून रामभाऊंनी दिल्लीमध्ये सुद्धा कल्याण आश्रमाचं एक कार्यालय सुरू केलं. कल्याण आश्रमाच्या कामाला एक सुव्यवस्थित रचना उभी करण्यासाठी रामभाऊंनी धनुष्यधारी वनवासी अशा स्वरूपातलं एक बोधचिन्ह बनवून घेतलं. तसंच कल्याण आश्रमाच्या कामाचा प्रचार प्रसार होण्यासाठी वनबंधू नावाचं एक नियतकालिक सुरू केलं. थोड्याच काळात राज्याराज्यामध्ये कल्याण आश्रमाच्या कार्यकर्त्यांची चांगली फळी उभी राहिली. यामध्ये संघाने दिलेले प्रचारक, कल्याण आश्रमाचे पूर्णकालिक कार्यकर्ते, अंशकालिक कार्यकर्ते, गृहस्थ पुरुष, महिला अशा सर्व प्रकारच्या व्यक्तींचा सहभाग होता. 1981मध्ये पुन्हा एकदा त्यांचं केंद्र दिल्ली झालं. कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण आणि त्यांचं मनोबल वाढण्यासाठी रामभाऊंनी प्रांतीय आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक प्रकारची शिबिरं, संमेलनं आणि प्रशिक्षणात्मक कार्यक्रम आयोजित केले.
मुलींच्या वसतिगृहामधून बाहेर पडलेल्या अनेक जणी महिला कार्यकर्ता म्हणून काम करू लागल्या. 1985मध्ये भिलाई येथे महिलांचं राष्ट्रीय संमेलन आयोजित केले गेलं. या संमेलनाला नागालँडच्या स्वातंत्र्यलढ्यातील आघाडीच्या महिला राणी गायडनलुई आल्या होत्या. 1987मध्ये मुंबईमध्ये वनवासी बालक आणि युवक यांच्यासाठी राष्ट्रीय खेलकूद स्पर्धा आयोजित करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणासाठी एक स्थायी स्वरूपाचं केंद्र व्हावं या दृष्टीने दादरा नगर हवेली येथील रांधा या गावी सूर्यनिकेतन या प्रकल्पाची स्थापना केली. रामभाऊंची तब्येत फारशी चांगली राहत नसे, त्यामुळे 1983मध्ये त्यांनी आपलं मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं. 1988मध्ये संघटनात्मक सर्व जबाबदाऱ्यातून मुक्तता घेऊन ते पुण्याला आपल्या भाचीकडे राहू लागले. 2003मध्ये मुंबईच्या एका रुग्णालयात अखेर त्यांचं देहावसान झालं. वनवासी कल्याण आश्रम या संस्थेचं आज जे एक लक्षणीय रूप समोर दिसतं त्यामागे रामभाऊसारख्या परिश्रमी आणि लोकसंग्रही कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. रामभाऊंनी या कार्याला अनेक परिमाणं दिली आणि त्यातून कार्य विस्तारत गेलं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.